Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. युवा शक्तीच्या जोरावर मतदारसंघात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या प्रसाद थोरवे यांना लवकरच मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. विधानसभा स्तरावर नेतृत्व सिद्ध करत त्यांनी अल्पावधीतच पक्षांतर्गत राजकारणात आपलं स्थान मजबूत केलंय. त्यांच्या या यशामागचं मूळ कारण म्हणजे मजबूत जनसंपर्क, तरुणाईमध्ये असलेली लोकप्रियता आणि समाजकारणाकडे असलेला गंभीर दृष्टिकोन. आमदार Mahendra Thorve यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकत प्रसाद थोरवे यांनी नेरळ वॉर्डपासून आपली सामाजिक चळवळ सुरू केली. मतदारसंघातल्या तरुणांना एकत्र आणत त्यांनी युवा सेनेला खऱ्या अर्थानं बळकटी दिली. सामाजिक कार्य, लोकसंपर्क, युवकांसाठी विविध उपक्रम आणि संघटना बांधणी या सर्व गोष्टीत प्रसाद थोरवे आघाडीवर राहिले. प्रसाद थोरवे यांची कामगिरी पाहून त्यांना लवकरच युवा सेनेच्या जिल्हाध्यक्षपदाची मोठी जबाबदारी मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. पक्षांतर्गत घेतलेल्या काही आढावा बैठकीत आमदार Mahendra Thorve यांनी सुद्धा त्याचे संकेत दिल्याचं सूत्रांकडून समजतंय. प्रसाद थोरवे हे उच्च शिक्षित असून सामाजिक भान आणि नेतृत्व गुण यांचा उत्तम संगम त्यांच्याकडे आहे. त्यामुळे जर ते युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष झाले तर विद्यार्थ्यांना, तरुणांना आणि नव्या पिढीला एक नवा आदर्श मिळेल. राजकारणाच्या पारंपरिक चौकटीत न अडकता समाजहितासाठी सकारात्मक ऊर्जा वापरणाऱ्या नेतृत्वाची या मतदारसंघाला गरज आहे आणि प्रसाद थोरवे या भूमिकेत अगदी योग्य ठरतात. पद मिळो किंवा न मिळो, आपलं काम आणि समाजासाठी प्रयत्न सुरूच ठेवायचा हीच भूमिका त्यांनी घेतल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आगामी काळात त्यांच्या नावाची अधिक चर्चा होणार हे निश्चित असून karjat खालापूरमधल्या राजकीय घडामोडींमध्ये प्रसाद थोरवे हे नाव अधिक ठळकपणे पुढे येण्याची शक्यता आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.